SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. साळी समाजाचं आराध्य दैवत असलेल्या भगवान जिव्हेश्वर महाराज यांची जयंती साळीवाडा येथे अत्यंत भक्तिभावानं आणि उत्साहात साजरी झाली. या निमित्तानं आयोजित भव्य कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती होती, तर समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि डिजिटल दानपेटीचं अनावरण केलं गेलं. या कार्यक्रमाची सुरुवात आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते भगवान जिव्हेश्वर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. त्यानंतर त्यांनी डिजिटल दानपेटी आणि QR कोडच्या माध्यमातून देणगी संकलन व्यवस्थेचं अनावरण करून साळी समाजाच्या डिजिटल प्रगतीचा नवा अध्याय सुरू केल्याचं नमूद केलं. ही संकल्पना समाजातील पारंपरिक श्रद्धेला आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडणारी ठरली आहे. यावेळी आप्पासाहेब केसेकर, कल्पना तांबे, दिनेश फटांगरे, योगेश बिचकर, भरत म्हसेकर, कृष्णाकांत केसेकर, अंकुश केसेकर, घनश्याम उपरे, सुनील दुर्गुडे, सुनील कांबळे, पद्माकर जठार, शेखर कांबळे, राजेंद्र केसेकर, राम खेडकर, पुरुषोत्तम जोशी, विनय भंडारी, योगेश मांगलकर, जोशी गुरु भाऊ जाखडी यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. साळी समाजाच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांच्यासह उपस्थित सर्वच मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला गेला. समाजानं एकत्र येऊन केलेला कार्यक्रम हा केवळ धार्मिक श्रद्धेचा नव्हे, तर सामाजिक ऐक्याचा दर्शन घडवणारा ठरला. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात भगवान जिव्हेश्वर महाराज यांची सामूहिक आरती भक्तिमय वातावरणात पार पडली. आरतीनंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसाद ठेवला गेला. या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं साळी समाजामध्ये सामाजिक ऐक्य, श्रद्धा आणि नवतंत्रज्ञानाचं सुंदर मिश्रण पाहायला मिळालं.
कष्ट आणि हे कष्ट करताना जे आतापर्यंत जे खडे काटे, चिबू काटे, बाबळीचे काटे जे टोचत गेले आणि टोचल्यानंतर ज्या काय यातना सहन केल्या असेल त्या समाज बांधवांनी, समाजाच्या कार्यकर्त्यांनी आणि आज ज्या माध्यमातून येणारा सर्व रस्ता आज साफ करून टाकला. आता या ठिकाणी कुठे काटे टोचणार नाही, चिमुक काटे टोचणार नाही, अशा पद्धतीचं कार्य समाज बांधवांनी उभं केलं. हे कार्य करत असताना याला सगळ्या गोष्टीच्या पद्धतीने, ज्याच्या त्याच्या मदतीने, ताकदीने छोटीशी पुंजी आपल्याला जवळ होत गेली, मदत गोळा होत गेली आणि या मदतीच्या माध्यमातून एक साधारण आतापर्यंत 25 लाख रुपये खर्च केले आणि या खर्चाच्या माध्यमातून ही वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. रोख रकमेने असेल त्याप्रमाणे सगळी मदत गोळा झाली आणि आम्ही उंबरा 11,000 रुपये एक उंबरा टाकला होता. आमच्या समाजाचे 2 मंदिर या ठिकाणी आहे, एक रंगार गल्लीत आणि एक साळीवाड्यामध्ये आहे. आणि या साळीवाड्याच्या मंदिराच्या माध्यमातून आमच्याकडे 100 उंबरे या ठिकाणी आहे. या 100 उंबऱ्यावर हे एवढा मोठा महाल या ठिकाणी उभा राहिला, त्यात माझा अभिमान आणि स्वाभिमान वाटतो.
आप्पा शेठ सुद्धा सामाजिक राजकीय जीवनात काम करताना इतक्या वर्षापासून त्यांचा संघर्ष आणि बऱ्यापैकी बाहेरच्या तालुक्यात गेल्यानंतर बघितलं तर ज्या पद्धतीने साळी समाज हा त्याला व्यापक स्वरूप किंवा चळवळ आली नाही, परंतु इथं आप्पा शेठ केसेकर असेल त्यांच्याबरोबर तुम्ही सगळे सहकारी उभे राहिले, समाज बांधव उभा राहिला, त्यामुळे आप्पा साहेबांना सुद्धा काम करताना मोठी संधी मिळत गेली. कारण समाजाच्या लोकांमुळेच पुढे आप्पा शेठ पुढे गेले आणि ते एका समाजाचे न राहता या संगमनेर शहराचे झाले, तालुक्याचे झाले, गोरगरिबांचे झाले, वंचितांचे झाले. हे पर्व एका महान व्यक्तीच्या जन्माची स्मृती नसून आपल्या समाजाचा आत्मसन्मान, कष्टप्रधान जीवनशैली आणि एकात्मतेचा परंपरेचा गौरव करणारा आजचा हा दिवस म्हणून आपण याच्याकडे बघितलं पाहिजे. भगवान जीवेश्वर महाराज हे आपल्या समाजाच्या उगमाचा, संस्कृतीचा, व्यवसायाच्या परंपरेचा पाया आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी केवळ वस्त्र निर्मितीचाच व्यवसाय उभारला नाही, तर त्या माध्यमातून स्वावलंबन, प्रामाणिकता आणि निष्ठा याची सुद्धा शिकवण दिली. त्यामुळंच ज्यावेळेस सुतगिरणी यंत्रमागामुळं आपल्याला अडचणी निर्माण झाल्या, प्रश्न निर्माण झाले, तर पुढं कुणी आमचा सुनील भाऊ आज शासकीय कार्यालयात काम करतो, तशाच पद्धतीने प्रत्येकाने कुठं कुठं ना कुठं आपली प्रगती सुरू ठेवली. आजच्या युगातही त्यांच्या शिकवणुकीचा उपयोग समाजाला एकत्र आणण्यासाठी, नव्या पिढीला प्रेरणा देण्यासाठी आता तरुणांचा उत्साह सुद्धा बघतोय. चांगल्या पद्धतीने तरुण सुद्धा समाजाच्या कामासाठी, समाजाचे उपक्रम विविध राबवले जातात, त्यासाठी उपस्थित असतात. त्यामुळे शिक्षण, व्यवसाय, सामाजिक एकजूट, आत्मसन्मान या मूल्यांच्या आधारे समाजाची चांगल्या पद्धतीने प्रगती सुरू आहे. ज्या पद्धतीने आता काळाच्या ओघात मला आता जे सांगितलं गेलं, जुन्या जाणत्या श्री सावेकर, शंकरराव भिंगरे, दत्तात्रय केसेकर, श्री सांगावकर, गणपतराव भंडारी, श्री खाडे, श्री दुर्गुळे, श्री उपरे इत्यादी समाज बांधवांनी समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी स्वतंत्र व्यासपीठाची त्यावेळेस त्यांना गरज जाणवली. त्यामुळं एक तुमचा समाज चांगल्या पद्धतीने एकवटला. समाजाची 1912 मध्ये जागेची खरेदी घेतली तुमच्या आणि 70 वर्षापासून काम यासाठी सुरू करण्याचं सर्वांनी ठरवलं. कोविडच्या कालावधीमध्ये काही अडचणी आल्या, त्यामुळे प्रलंबित राहिलं. शेटनी बोलताना सांगितलं, का कोणाच्या दारात जायला लावू नका. शेठ आता गरजच राहिली नाही कोणाच्या दारात जाण्याची. तुमच्या मुलाला, तुमच्या भावाला तुम्ही हक्काने सांगायचं आणि आपले कामं करून घ्यायचे. कारण आपली कामाची पद्धत प्रथम देश आणि धर्म या दोन गोष्टीसाठी मी काम करतो. मला निवडून दिलंय जनतेने, तुम्ही आमच्या लाडक्या बहिणींनी सगळ्यांनी देशासाठी आणि धर्मासाठी निवडून दिलं. त्यामुळं धर्माचं काम करताना आपल्याला संकोच, निसंकोच जाणवत नाही. धर्माचं काम पुढे झालं पाहिजे. समाज छोटा मोठा न पाहता जो समाज आपल्या बरोबर आहे, जो समाज प्रवाहाच्या बाहेर राहिला होता, त्या समाजाला प्रवाहात आणण्याचे काम आपल्याला करायचंय. समाजाने अतिशय चांगल्या पद्धतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. आज ही स्वतःची जागा आहे, तुम्हाला त्याचा जीर्णोद्धार करण्याचं काम सुद्धा चालू आहे. ज्या पद्धतीने शेटनी सुरुवात केली, लगेच समाजातील बांधवांनी तत्काळ प्रतिसाद दिला. निश्चित त्यामुळं माझ्याकडून सुद्धा आपल्याला या कामासाठी भरीव स्वरूपाची मदत निधी मी उपलब्ध करून देईन, हा शब्द या निमित्ताने आपल्याला देतो. शेठचं काम खूप चांगल्या पद्धतीने सुरू, परंतु एक खंत बी माझ्या मनाला राहिली. संधी होती शेठला संगमनेर शहराचा प्रथम नागरिक म्हणून काम करण्याची. समाज बरोबर राहिला, गावकरी बरोबर राहिले, परंतु त्यावेळेस तत्कालीन काही अडचणी आपल्याला आल्या. शेठनी शिवसेनेच्या जुन्या पदाधिकाऱ्यांनी त्याग केला, त्या त्यागामुळे आज मला ही संधी मिळाली, हे मी निश्चित इथं आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो. कारण खूप जुन्या काळामध्ये विरोधक म्हणून काम करताना या संगमनेर तालुक्याची परिस्थिती भयानक होती. विरोधकाकडे म्हणजे कार्यक्रमाला जरी उपस्थित राहिला तरी त्या कुटुंबाचा 7-12 उतारा काढला जात होता. त्या कुटुंबाला खोट्या नाट्या केसेसमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न आणि दादागिरी दहशतीचा प्रयत्न या तालुक्यामध्ये झाला. परंतु यातून सुद्धा संघर्षातून पुढे येऊन आज तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी, मार्गदर्शनाने एक आपल्याला सेवा करण्याची, या तालुक्याचा विकास करण्याची, शहराचा विकास करण्याची संधी मिळाली. त्यामुळे निश्चित आपल्या समाजाच्या बांधवांबरोबर मी आहे, समाज म्हणून बी आहे, तुमचा भाऊ म्हणून आहे, तुमचा मुलगा म्हणून बी आहे. त्यामुळं जे भगवान जीवेश्वर महाराजांनी जी शिकवण आपल्याला दिली, त्यांचे जे विचार आहेत ते पुढे आपल्याला नेण्यासाठी तरुणांनी सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. याच पद्धतीने विविध उपक्रम साजरे करून समाज एकत्र येऊन समाजातील जे काही अडीअडचणी असत्या, प्रश्न असत्या, ते सोडवण्यासाठी तुम्ही घेत असलेला पुढाकार निश्चितच अभिनंदनास्पद आहे. त्याबद्दलही मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. अशाच पद्धतीने तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यावरती आहेच, यापुढील काळातही तुमचं प्रेम, आशीर्वाद, स्नेह माझ्यावरती राहील अशी मी भगवान जीवेश्वर चरणी प्रार्थना करतो.
पारंपरिक श्रद्धांना स्पर्श करत नवयुगाच्या संकल्पनांशी सुसंगत अशी डिजिटल दानपेटीची कल्पना समाजासाठी प्रेरणादायी ठरली आहे. समाजाच्या एकत्रित प्रयत्नांमुळे धार्मिक कार्यक्रम देखील आधुनिकतेच्या वळणावर मार्गक्रमण करू शकतात, याचं उत्तम उदाहरण या कार्यक्रमात पाहायला मिळालं.
तसेच लाभार्थ्यांच्या खात्यावर वेळेच्या वेळी दर पैसे जमा होत गेले, हे त्यांचं सगळ्यात मोठं योगदान.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
त्यातल्या त्यात लाडक्या बहीण.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.